Hello everyone, welcome to back my channel. तर रिया स्कूलला गेल्यानंतर जे माझं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टिफिन वगैरे तर आधीच होतो, मिस्टर पण जॉबला जातात. त्यानंतर माझंही बाकीचं काम राहिलेलं असतं ते मी करत असते. तर तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे आणि स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवावी ह्या काही टिप्स पण सांगणार आहे. तर पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. नंबर 1, गबाळ्यासारखे राहणाऱ्या व्यक्तीला लोक कधीच इज्जत देत नाहीत. जे लोक स्वतःला स्वच्छ आणि फिट ठेवतात त्याच्याकडे लोक वेगळ्या नजरेने बघतात. म्हणून सगळ्यात आधी आपल्या व्यक्तिमत्वात सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न करा. नेहमी चांगले कपडे घालून स्वतःला प्रेझेंट ठेवा. तुम्ही कितीही ज्ञानी असेल तरीही सगळ्यात आधी लोक तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत बघत असतात आणि जर आपला पेहरावच चांगला नसेल तर लोक दुर्लक्ष करतात आणि मग कोणीच तुमची रिस्पेक्ट करत नाही. 2, लोकांना घाबरू नका. जर तुम्हाला लोकांमध्ये स्वतःची इज्जत वाढवून घ्यायची असेल तर लोकांनी रिस्पेक्ट द्यावा असे वाटत असेल तर कधी कोणाला घाबरू नका. अशावेळी तुम्हाला भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेले शब्द लक्षात ठेवायचे आहेत की कोणीच तुम्हाला मारू शकत नाही, कोणीच तुम्हाला काही वाकडे करू शकत नाही. फक्त तुम्ही कधीच चुकीच्या मार्गाने जाऊ नका व चुकीचे कार्य करू नका. हे लक्षात ठेवून तुम्ही जगाला दाखवून द्यायचे की तुमच्या मनामध्ये कोणत्याच गोष्टीविषयी भीती नाही व तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी आणि खरे बोलण्यासाठी तयार आहात. स्वतःला मजबूत दाखवताल तर लोक तुम्हाला मान देतील. निडर लोकांना नेहमी समाजात इज्जत दिली जाते. 3, प्रत्येक वेळी सर्वांसाठी अवेलेबल राहू नका. तुम्ही ती गोष्ट ऐकली असेल की एकाच ठिकाणी सारखं सारखं गेल्यामुळे आणि दुसऱ्यांसाठी लगेच हजर राहिल्यामुळे माणूस स्वतःची इज्जत कमी करून घेतो. असे असल्यावर लोक तुम्हाला काहीच महत्त्व देत नाहीत. ते असे समजतात की याला पाहिजे तेव्हा बोलवून घ्या, नाहीतर त्याला बोलण्याची गरजच नाही आहे, तो तर कायमच येतो. म्हणजेच तुम्हाला कोणीच सिरियस घेत नाही. आजच्या जमान्यात लोकांना थोडी वाट बघायला लावणं गरजेचं आहे, तरच ते तुमची किंमत समजतात आणि तुम्हाला मानसन्मान देतात. 4, दिलेला शब्द मोडू नका. आजच्या जमान्यात खूप कमी लोक असे आहेत जे स्वतःला दिलेला शब्द पूर्ण करतात. जर तुम्हाला स्वतःची व्हॅल्यू वाढवायची असेल तर स्वतःला असे बनवा की लोक लगेच तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार होतील. म्हणजेच तुम्ही लोकांना दिलेला शब्द नेहमी पूर्ण करा. तुम्ही जर एखाद्याला शब्द दिला असेल तर ती गोष्ट तुम्ही पूर्ण केलीच पाहिजे. अशा व्यक्तींना लोक खूप महत्त्व देतात व त्याची इज्जत करतात. 5. वेळेचा सदुपयोग करा. जर तुम्हाला एक शानदार व्यक्तिमत्व बनायचे असेल तर वेळ वाया घालवणे बंद करा. आपण आपल्या आजूबाजूला अनेक असे लोक बघतो की जे खूपच कडक शिस्तीचे जीवन जगत असतात. त्यांची बरोबरी करणं मुश्किल आहे, पण तुम्ही तुमचा वेळ कशातही वाया घालवत असाल तर कोणीच तुम्हाला पसंत करणार नाही. सगळेजण तुम्हाला टोमणे मारतील. म्हणून रिकाम्या वेळेत असे काहीतरी करा, काम करा किंवा काही करा की ज्यामुळे निदान दुसऱ्याला तरी काही फायदा होईल. पॉईंट 6, सक्सेसफुल बना. जर तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये प्रगती केली तर लोक स्वतःहून तुमची इज्जत करतात. मग तुम्हाला कोणाकडूनही जाणून घ्यायची गरज नाही की आपली इज्जत कशी वाढवायची, कारण आजच्या जमान्यामध्ये लोक फक्त सक्सेसफुल लोकांचीच कदर करत असतात. तुम्ही आयुष्यात कितीही शिकलेले असाल तरीही जोपर्यंत तुमच्याकडे एखादा चांगला जॉब नाही किंवा तुमच्याकडं बिझनेस चांगला चालत नाही, तुम्ही सफल होत नाही, तोपर्यंत लोक तुम्हाला विचारणार पण नाही. त्यामुळे आजच्या तरुण पिढीमध्ये करिअरकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. तुम्ही जर यशस्वी असाल तर लोक इज्जत देतील. 7. सडेतोड उत्तर द्यायला शिका. आजच्या काळात जमाना असा आहे की कमजोर व्यक्तीला दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो आणि एकदा का आपण समोरच्याला घाबरून राहिलो तर ती व्यक्ती मुद्दाम तुम्हाला नेहमीच दाबून म्हणजे ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि मग त्यांना बघून लोक पण तुमची मजा घ्यायला लागतात. असे झाल्यास आपण लगेच याला विरोध केला पाहिजे. आपण त्याला सडेतोड उत्तर दिले पाहिजे. यामुळे आपल्या वाट्याला कोणीच जाणार नाही आणि लोकांमध्ये आपल्याविषयी भीतीयुक्त दरारा आणि इज्जत राहते. तर इथे माझं टिप्स पण शेअर करून झाल्या, स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवायची आणि माझं काम पण झालं, सकाळचं रुटीन पण दाखवलं तुम्हाला माझं कसं असतं. तर इथे माझं स्किन केअर रुटीन दाखवते सकाळचं. तर इथे मॉइश्चराईज मी हे लावते पहिल्यांदा, ते मला डॉक्टरने सजेस्ट केलेलं आहे. त्यानंतर लिप बाम लावते ओठांना. साधा सिम्पलच मेकअप असतो, पावडर फेअर अँड लवली. ह्या गोष्टी करणं पण गरजेचं आहे. स्वतःसाठी वेळ देणं पण खूप गरजेचं आहे. स्वतःसाठी वेळ असेल तरच आपण बाकीचे कामे करणार आहोत आणि आपल्याला एनर्जी पॉझिटिव्ह फील होते.
त्यामुळं स्वतःकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. तर अशा प्रकारे माझं रिया वगैरे स्कूलला गेल्यावर रुटीन असतं आणि मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर कसे वाटले तुम्हाला मी टिप्स सांगितलेला, स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवायची, ह्या टिप्स तुम्ही नीट ऐका लक्ष देऊन. मी रुटीन माझं म्हणजे मी काम करत असेल तरी टिप्स खूप छान सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही त्या ऐका व्यवस्थित. तर असंच तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा. मला तुम्ही शेअर करा की तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजेत, जसे मी व्हिडिओ घेऊन येत जाईन. तर मग चला, बाय बाय.